महाराष्ट्र राज्याचे कृतिशील व कर्तव्यदक्ष कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी congress पार्टी व मित्रपक्ष, बीड जिल्हा.
असं आहे की हिंदूंना हिंसक म्हणणारे rahul gandhi वारीत येणार नाहीत याच्यावर आम्ही ठाम होतो, पण तरीसुद्धा महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांना वारीत येण्याचा आग्रह केला होता. पण माझी माहिती अशी आहे की अनेक मस्जिदींनी जामा मस्जिदकडे ही तक्रार केली आणि जामा मस्जिदीतल्या लोकांनी rahul gandhiंना दरडावून सांगितलं की हिंदू मतांसाठी जर तुम्ही वारीत पायी चालणार असाल तर त्याच्यावरून आमच्यात प्रचंड रोष आणि नाराजी तयार होईल आणि त्याच्यामुळेच rahul gandhiंनी वारीत पायी चालत येण्याचं टाळलेलं आहे, अशी माझी माहिती आहे.
जामा मशिदीचा फतवा rahul gandhiंनी मानला असं म्हणायचं का?
असं आहे की गांधी घराणं हे नेहमीच जामा मस्जिदीचा फतवा मानत आलेला आहे आणि चर्चचेसुद्धा फतवे ते मानत आलेले आहेत आणि त्याच फतव्यांचा ते आदर करतात आणि हिंदू धर्माचा नेहमी अपमान करतात. ही गांधी घराण्याची संस्कृतीच राहिली आहे.